दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेच्या वतीने माता रमाईच्या 127व्या जयंती विषयावर गरुड वाचनालय किमान क्लब समोर या ठिकाणी आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता त्याग माता रमाई या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानाचे प्रवचनकार सो नंदाकिनीताई दानी, नाशिक. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आयु सो लताताई रविराज बागुल, तर प्रमुख अतिथी म्हणून साक्री दैवतचे कृषी सहाय्यक अधिकारी आयु रत्नाबाई बाले, भारतीय बौद्ध महासभेचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष आयु मंगलाताई मोरे, सचिव आयु यशोदाताई सपकाळे आदी महिला पदाधिकारी यांच्या उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून महामानव बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यागमूर्ती रमाई या विषयावर साध्या व सोप्या भाषेत नाशिकचे प्रवचनकार आयुसो मंदाकिनी दानी यांनी आपल्या मधुर वाणीतून माता रमाई यांच्या कार्याला उजाळा देऊन सखोल अशी माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी उपासक, उपासिका, कुटुंब, सहपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेचे कार्यकारिणी अध्यक्ष आयु महेंद्र अण्णा महाले, कोषाध्यक्ष आयु विजयकुमार देवरे, उपाध्यक्ष आयु अनिल वाघ, सरचिटणीस आयु प्राध्यापक राम जाधव, सुहास रामराजे, कमलताई मोरे, भानुदास भवरे, प्रसेनजीत चव्हाण, महिला विभाग अध्यक्ष आयु सो लताताई रविराज बागुल, संस्कार विभागाचे सचिव पोपट मोहिते, बिहार निर्माण व शिक्षक विभाग सचिव रविकुमार वामन बागुल, प्रचार व प्रसार विभाग सचिव श्री विलास सोनवणे, लक्ष्मण खैरनार, अरुण मोहिते, राकेश केदार, विठ्ठल ऐरे, यशोदाताई सपकाळ, आशाताई पवार, विनोद केदार, अरुण मोरे, उत्तरेश्वर गायकवाड यांच्यासह आप्पा येसू तायडे, शरद भामरे, प्राध्यापक राजेंद्र बोरडकर, प्रमोद सोनवणे, रामभाऊ सोनवणे, शंकर अण्णा खरात, प्रभाकर दादा खंडारे, जय ऐरे, सम्राट देवरे, यशवंत गायकवाड आदी पदाधिकारी, मान्यवर यांच्या उपस्थित सदर हा कार्यक्रम पार पडला आहे.
Sambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā Dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
आणि हा सागर रुक्मिणीबाईच्या पोटी जन्माला येतो, म्हणजेच आपली माता रमाई होय. आज आपण पाहतो, रमाई हा विषय सर्वांनाच माहिती आहे आणि सर्वांनी पुस्तकं वाचलेली आहेत, परंतु हा रमाई विषय मी आपल्याला सोपी भाषेत सांगणार आहे. काही शिकलेले असतात, काही नसतात. इथे बसलेल्यापैकी काही धम्मश्रवण करणारे असतात. ती इतर विशाखा आहे किंवा बाबासाहेबांनी सांगितलेला संदेश आहे, हे विषय जरी सांगता आले नसले तरी एखादी अशिक्षित महिला असेल, शिकलेली नसेल, तर तिला निदान रमाई हा विषय तरी सांगता आला पाहिजे आपल्या नातवंडांना, अजून इतर लोकांना किंवा घरात येणाऱ्या सर्व महिलांना की रमाई. म्हणून आजचा जो विषय आहे रमाई, आई या शब्दाची आपण किंमत करताना म्हणतो, आज खरं पाहिलं तर काही ठिकाणी अजून स्त्रियांना मान नाही आहे. स्त्री म्हणजे एक अजूनही काही ठिकाणी पाय खालची चप्पल समजतात, परंतु बाबासाहेबांनी स्त्रियांना वरदान दिलेलं आहे. भगवान बुद्धांनी स्त्रियांना सर्वप्रथम स्थान दिलेलं आहे. त्यामुळे आज रमाई विषय सांगण्याची मला आपणाला आपल्यासोबत संधी मिळालेली आहे. आज बघा, ह्या विहारामध्ये किंवा या सभागृहामध्ये जे पुरुष एवढे पांढरे स्वच्छ कपडे घालून बसलेले आहेत, ते एका स्त्रीचं ऋण आहे. आणि ही स्त्री बहिणीच्या रूपात, पत्नीच्या रूपात, आईच्या रूपात प्रत्येक पुरुषांच्या मागे असतो. काही ठिकाणी की मुलांना आणि पतीला पत्नीची काळजी नाही, परंतु या स्त्रियांच्या ऋणातून अजूनही कोणी मुक्त झालेले नाही. बाबासाहेब सुद्धा रमाईच्या ऋणातून मुक्त झालेले नव्हते. आपण जर पाहिलं, रमाईचा थोडक्यात इतिहास सांगताना मी असं म्हणेन की रमाईचा त्याग, सहनशीलता आणि कारुण्य खरोखर बघण्यासारखं आहे. काही छिन्न विच्छिन्न करणारे प्रसंग रमाईवर ओढवतात आणि बालवयातच रमाईला प्रौढ व्हावं लागतं. समाजातील सर्वात जास्त शिकलेला पती आपल्याला मिळाला, आपल्याला आगीतून प्रवास करायचा आहे, आपल्याला वादळाशी झुंज द्यायची आहे. त्यामुळे रमाई ठामपणे बाबासाहेबांच्या मागे उभी राहते. ती एक एक बाळाला जन्म देत राहते, परंतु काळ तिचे बाळ हिरावून घेत असतो. ती स्वतः आगीत राहून आगीचे चटके स्वतः सहन करते, परंतु त्याची झळ मात्र कोणालाही पोहोचू देत नाही. बाबासाहेबांना म्हणते की सारे दुःख तुम्ही माझ्यावर सोपवा, असे म्हणून बाबासाहेबांना कायमच्या संसारातून मुक्त करते. तेव्हा ती रमाई नसून माता रमाई होत असते. हा थोडक्यात रमाईचा इतिहास होता.
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे की त्यावेळेस 19व्या शतकाचा शेवट आणि 20व्या शतकाची सुरुवात, प्रगत मानवाचा काळ. परंतु मानवाने अनेक शोध लावले, परंतु भारत मात्र जमिनीवरच आहे.
मंदाकिनी ताई दानी यांचं रमाई आज आपल्याला ऐकायला मिळाली. आपल्या प्रवचनकार मंदाकिनी ताई दानी यांनी रमाई आपल्याला मांडली, परंतु आता रमाईची आपल्याला काय प्रेरणा घ्यायची? मी जास्त रमाई सांगणार नाही. आपण सगळ्यांनी रमाई ऐकली आणि आपण सगळ्यांना रमाई सांगण्याची आणि ऐकण्याची तितकी उत्सुकता असते. तर ताईंनी आपल्याला रमाईचे गुण सांगितले. ज्या त्या समाजातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा एवढे सामर्थ्य माझ्या रमाईमध्ये होते. त्यामुळे माता रमाई समाजातील प्रत्येकाची आदर्श असावी अशी माता रमाई आहे. तर प्रेरणा आहे प्रत्येक स्त्रीला माता रमाई प्रेरणा आहे. माता रमाई त्यागमूर्ती आहे. त्यांच्या संसारामध्ये बाबासाहेबांचा संघर्ष केवढा आहे, त्यांनी संघर्ष केला तरच बाबासाहेब आपल्याला चळवळीत योग्य वेळ देऊ शकले, योग्य वेळ देऊ शकले. बाबासाहेबांच्या संसाराला हातभार लावणारी त्यागमूर्ती, कष्टाळू, संकटाच्या वेळी खंबीर उभी राहणारी माझी माता रमाई. ती लढून राहणारी नाही, लढणारी नव्हती. संकट आले की असे रडत असणारी नव्हती, ती लढणारी होती. संकटासोबत लढणारी होती, रडणारी नव्हती. तर मग आपल्याला काय प्रेरणा घ्यायची आहे? आज आपल्याला थोडंही काही दुःख आलं तर आपण काय करतो, एक कोपऱ्यात धरून रडत बसतो. ह्या आपल्याला रमाई मातेकडून प्रेरणा घ्यायची आहे, आदर्श घ्यायचा आहे. काय आदर्श घ्यायचा आहे? माता रमाईचा जेव्हा विवाह झाला, त्यांचं वय अवघ्या 9 वर्ष, 8 ते 9 वर्ष होते. 8 ते 9 वर्षाच्या आधी त्यांच्या आई वडिलांचा त्यांनी मृत्यू पाहिला. म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या वेळी त्या अगदी 6 किंवा 7 वर्षाच्या असतील. एवढ्या लहान वयात त्यांनी आई वडिलांचं मृत्यू पाहिलं. एवढं दुःख दुःख आहे, हे दुःख काय लहानसं नव्हतं. आणि एवढ्या चिमुकल्या छोटीशी माझी रमाई सहन करून गेल्या. त्यानंतर बाबासाहेबांचा विवाह झाला त्यांच्या वयाच्या 9व्या वर्षी. 9 वर्षाच्या असताना माता रमाईचा बाबासाहेबांसोबत विवाह झाला. रामजी बाबांनी, ताईंनी सांगितलं, ताईंनी रमाई मांडताना सांगितलं, त्याआधी रामजी बाबांनी भीमासाठी दोन मुली पाहिल्या होत्या आणि तिथं होकारही दिला होता. परंतु भायखळा मार्केट जवळ गेले, तिथं रमाईचे काका मामा त्यांच्यासोबत भेट झाली आणि त्या क्षणी सुभेदार रामजी बाबांनी जेव्हा रमाईला पाहिलं तेव्हा रामजी बाबांचं मन हरवून गेलं. तर माझ्या भीमासाठी योग्य ती मुलगी असेल तर ही माझी रमा. त्यांनी जमलेलं ज्या दुसरी मुलगी पाहिली होती तिथं त्यांनी नकार दिला, त्यांनी तिथं माफी मागितली आणि रमाबाईचा बाबासाहेबांचा लग्न सोहळा भायखळा मार्केटमध्ये जुळवून आणला.
त्यांचा लग्न सोहळा कसा अगदी साध्या पद्धतीने झाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लग्न सोहळा हा एक प्रेरणा आपल्याला घ्यायचा आहे. महामानव अगदी अगदी साध्या पद्धतीने आजचं चित्र आपण पाहत आहे. मी इथं जास्त वेळ घेणार नाही, फक्त थोडेसे प्रश्नचिन्हच मांडणार आहे, कारण की मंदाकिनी ताईंनी रमाई आपल्याला मांडली आहे, परंतु आपल्याला आदर्श म्हणून काय घ्यायचं आहे हेच आपल्याला बघायचं आहे. अगदी रमाईचा विवाह झाल्यानंतर 1912 मध्ये यशवंताचा जन्म होतो. सगळं वातावरण आनंद आनंदी राहते. मोठं कुटुंब होतं रमाईचं. रामजी बाबा, त्यांची जाऊ, जेठ, जेठचे मुलं, यशवंताचा जन्म, मीरा आत्या, सगळ्यांना सांभाळून एवढ्या लहान वयात रमाबाई सगळ्यांना सांभाळून घेत होती. हा आदर्श आपल्याला घ्यायचे. आज आपण कुटुंब पाहतोय, विभक्त होताना कुटुंब पाहतोय, तर कशावरून? तर हे आपण जेव्हा रमाई वाचू त्याचे हे कारण मी फक्त प्रश्नचिन्ह सांगणार आहे आणि आपल्याला त्याच्यावर विचार करायचा आहे. असं म्हणजे आपली रमाई नंतर बाबासाहेब 1913 साली सुभेदारांचं निधन होतं. तेही त्यांना दुःख म्हणजे खूप मोठं, तेव्हाही त्यांचं वय किती लहान आहे हे आपण बघू शकतो. बाबासाहेब 1913 ते 1917 पर्यंत बाहेर विदेशात जातात शिकण्यासाठी. हा आपला गरीब समाज आहे, यांचा उद्धार करा. सुभेदारांचं म्हणणं होतं, हा गरीब दुबळा अस्पृश्य समाज याला अंधकारातून नरकातून काढणारा आहे, तर तू भीमा अभ्यासाकडे लक्ष दे. तेव्हा माझ्या रमाईने घराचा संसाराचा गाडा एकट्यांनी ओढला. माझ्या रमाईने कधी बाबासाहेबांना कंप्लेंट केली नाही, कधी बाबासाहेबांना तक्रार केली नाही. तर आज आम्ही घरात उपाशी आहोत. आज काय असतं, आजचं चित्र आपण काय बघत आहोत? घरात आपल्याला थोडी काही गोष्ट कमी पडली, आपण काय करतो, लगेच पतींना सांगतो, अहो घरात काय मीठ नाही, तेल नाही, पीठ नाही, म्हणजे हे कंप्लेंट आहे. तर माझ्या भगिनींनी आपल्या रमाईनी काय त्याग केला आहे याचा अभ्यास करायचा, विचार करायचा, वाचता येत नसेल तर ऐकायचं, म्हणजे त्यांच्याकडून आपल्याला काय शिकायला भेटणार आहे. म्हणून आपल्या घरातील झगडे, वाद विवाद हेही कमी होतील आणि जे विभक्त कुटुंब होत आहे ते एकत्रित कुटुंब होईल, असा माझा रमाई आपल्यासाठी आदर्श आहे. वात्सल्याची खाण आहे रमाई, क्रांतीचे नाव आहे रमाई, आशेचा किरण म्हणजे रमाई, क्षितिजाच्या पलीकडे नेणारी माय म्हणजे रमाई, हिमालयाच्या उंच शिखरावर पोहोचण्याचे धाडस म्हणजे रमाई, बाबासाहेबांची शान आहे रमाई, बाबासाहेबांची प्रेरणा आहे रमाई. कष्टच होते का रमाई, तुझ्या वाट्याला झिजलीस तू आमच्यासाठी, म्हणून आज सुख आमच्या वाटेला आहे, म्हणून वाटेला आहे. भीमराव आंबेडकर यांच्या या रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127 जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.